बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. आज देगलूर शहरामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप, NPS रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करा या प्रमुख मागणीसह इतर प्रलंबित असलेल्या मागण्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 14 मार्च 2023 पासूनच्या राज्यव्यापी बेमुदत संप पुकारला असून या संपात देगलूर शहरातील वेगवेगळ्या कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले आहेत. म्हणून देगलूर शहरातील तहसील कार्यालय, पंचायत समिती, नगरपालिका, बांधकाम विभाग, दुय्यम निबंधक अशी वेगवेगळे कार्यालयामध्ये संप असल्यामुळे एकही कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे पूर्ण कार्यालयामध्ये शुकशुकाट पसरलेला आहे व नागरिक आपले महत्त्वपूर्ण काम करून घेण्यासाठी कार्यालयामध्ये येऊन फिरत असताना दिसून आले. यावेळी नागरिकांमध्ये संताप दिसून आला.
जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन. हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पेन्शन आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पेन्शन आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातील महत्त्वपूर्ण बातमी आम्ही देगलूर तालुक्यातील संपूर्ण नागरिकांपर्यंत पोहोचवा करण्यासाठी आज उपस्थित झाले आहोत. आज आपण पाहू शकता 14 डिसेंबर 2023 रोजी संपूर्ण शासकीय निमशासकीय कर्मचारी बेमुदत संपावर गेल्यामुळे आज आपण पाहू शकता तहसील कार्यालय, पंचायत समिती, नगरपालिका, बांधकाम विभाग असे अनेक जे कार्यालय देगलूर शहरामध्ये आहेत त्या ठिकाणचे पूर्णपणे कर्मचारी संपावर असल्यामुळे पूर्णतः जुनी पेन्शन लागू करा याच्यासाठी आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये आज संप असल्यामुळे संपूर्ण ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेले आहे प्रत्येक कार्यालयामध्ये. आणि आज पाहू शकता नागरिक या तहसील कार्यालयामध्ये उपस्थित झाले, त्यांची हेळसांड होते या ठिकाणी. आपण पाहू शकता अचानकपणे संप ठरल्यामुळे आपण पाहू शकता. आपण पुण्या गावून आलात मामा? नरंगरून. काय काम होतं आपलं?
होतं
तलाठीकडे काम होतं. संप असल्यामुळे आता येणं जाणं वाया गेलं, आपलं तिकीट वाया गेलं, वेळ वाया गेला.
गेला तर काय करत आता आपल्याला माहीत असलं पाहिजे, आम्ही कसं येतो.
हा, तुम्हाला माहित नव्हतं की हे संप असे आहे म्हणून. आपण पाहू शकता या ठिकाणी अजून काही वयोवृद्ध लोक आलेले आहेत, फार लांबून. कोण्या गावून आल्या मामा?
किनी म्हणजे हां, तलाट्याकडे जाते, तलाटे साहेब
की कशासाठी आल्या त्या? हा, तलाठी साहेबाकडे. आणि तुम्ही तलाठीकडे.
दोघे.
आपण पाहू शकता तलाठी साहेबाकडे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे शेतकरी आहेत, आपण पाहू शकता त्यांचे विशेष कामं असतात, त्यांना ही कोणती बातमी न भेटल्यामुळे ते अचानकपणे या ठिकाणी उपस्थित झालेत.
हां,
आणि आज संप असल्यामुळं संपूर्ण नागरिकांचा हेळसाळ झालेला आहे. शासकीय निमशासकीय संपूर्ण कर्मचारी बेमुदत संपावर गेलेले आहेत. आज आपण पाहू शकता बेमुदत संप असल्यामुळे जेव्हापर्यंत निर्णय येणार नाही तेव्हापर्यंत बेमुदत संप राहील. त्याच्यासाठी नागरिकांना NCN news TV तर्फे आवाहन करण्यात येते, जेव्हा हे बेमुदत संप संपत त्याच्यानंतरच शासकीय कर्मचारी असो किंवा निमशासकीय कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहा, तेव्हापर्यंत आपण या ठिकाणी येऊन उगीचीच हेळसाळ करून घेऊ नये. जेव्हापर्यंत हे संप चालू असेल तेव्हापर्यंत पूर्ण शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांतर्फे कामकाज बंद राहील, अशा पद्धतीचे बोर्ड फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. कॅमेरामॅन उमांदेसोबत मी साकपडेल, NCN news TV Deglur. हे आपण पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयाचे ऑफिस या ठिकाणी अशा पद्धतीने लॉक लावण्यात आलेले आहे आणि संपूर्ण तहसील कार्यालय, पंचायत समिती, नगरपालिका या ठिकाणी सुकसुकाट पसरलेला आहे. एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. आपण पाहू शकता बेमुदत संप पुकारल्यामुळे पूर्ण कार्यालय बंद ठेवण्यात आलेले आहेत. देगलूर तहसील, देगलूरमधले संपूर्ण कार्यालय, तहसील कार्यालय असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, बांधकाम विभाग असो, दुय्यम निबंधक असो, असे अनेक जे कार्यालय देगलूर शहरामध्ये आहेत त्या ठिकाणी पूर्णतः कोणताही कर्मचारी या ठिकाणी आपल्या ड्युटीवर रुजू नाही. आज आपण पाहू शकता बेमुदत संप पुकारल्यामुळे पूर्ण सुकसुकाट या ठिकाणी कर्मचाऱ्यांतर्फे दिसून येतो. फक्त या ठिकाणी नागरिक येऊन त्यांची हेळसाळ होते, ते विशेष कामासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. अचानकपणे बेमुदत संप असल्यामुळे हे अशा पद्धतीचे कर्मचारी नागरिक जे लांब पल्ल्याहून आलेले आहेत, कोणी 30 किलोमीटर 35 किलोमीटर असे देगलूर तालुक्यातील नागरिकांची या ठिकाणी हेळसाळ होताना आपल्याला दिसून येतो. आणि बेमुदत संप शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावं यासाठी पुकारलेला आणि पाहू शकता बेमुदत संप केव्हा संपले हे सांगता येणार नाही. त्याच्यासाठी नागरिकांना सूचित व आवाहन NCN news TV तर्फे करण्यात येते. जेव्हापर्यंत बेमुदत संप चालू राहील तोपर्यंत कोणतेही नागरिक कोण्याही कार्यालयापर्यंत येऊन आपली हेळसाळ करून घेऊ नये असे NCN news TV तर्फे आपल्याला आवाहन करण्यात येते. कॅमेरामॅन सोबत मी साकपडेल, NCN news TV. हां,
आराम खुर्चीवर बसून डोळे झाकून राहते तसे.
नाही, आज आपण इथे कोण्या कामाबद्दल आल्या होत्या?
हां, 60 वर्षाचं ते जयराज दे म्हणतात आणि काय हे आपलं 60 वर्षाचं म्हणजे हाय मेलाय.
हां, हयात प्रमाणपत्र.
हां, तमलूर.
कोण्या गावून आल्या? तमलूरून आल्या त्या.
हो,
मग हे संप असल्यामुळं आता हे कोणी उपस्थित नाही इथं पण, आणि तुमची हेळसाळ झाली, वेळ गेला, पैसा गेला.
माहीत नाही आम्हाला. हां, माहीत आता गेली, मंजुरी गेली, सगळं गेलं, आता वापस चालली.
हां, आता वापस चालल्या.
हो.
इकडं बघा.
म्हणा आमच्या घरी.
हां, ढोरं, म्हशा, हो, बैल राखू घालून मंजुरी आता निंदुरा शेतात, ते सोडून, काम सोडून आम्ही तहसीलला येत नव्हत्या. तहसील बंद आहे म्हणून कळले नाहीच आम्हाला. हां, कळल्यापाशी कळल्यापारी आम्ही येतच नव्हत्या इथं देगलूर पत्र तहसीलला. हां, एवढं काम आता 25 बाई आहे शेतात.
आपण पाहू शकता, संपाची माहिती नागरिकांना माहीत नसल्यामुळे ते संतापलेले आहेत. खूप लांबून या ठिकाणी देगलूर तालुक्यातील पाहू शकता वयोवृद्ध नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि हा बेमुदत संप जे कर्मचाऱ्यांचा आहे ते संपावर गेल्यामुळे ते त्यांना माहीत नसल्यामुळे आज पाहू शकता नागरिक संतापलेले आहेत की या एवढ्या लांब आल्यानंतर आमची हेळसांड झाली आहे.
हां,
याच्या अगोदर आम्हाला कोण्याही पद्धतीने आवाहन करण्यात आलं नाही, नोटीस जाहीर दाखवण्यात आली नाही.
वापस गेले आणि आता
त्यासाठी हे संपूर्ण नागरिक या ठिकाणी हैराण आणि परेशान झालेत.
आणलं की बघा,
एकतर वेळ गेला, पैसा गेला, त्याच्यानंतर या ठिकाणी येऊन त्यांना जे कार्य
जनावर उपाशी,
त्यांचा खर्च कोण द्यावं?
होतं ते कार्य जे करायचं होतं ते पण त्यांना सापडलं नाही, अशा पद्धतीचा त्यांचा आरोप आहे आणि ते संतापलेले या
हा, आणि
जनावर सुद्धा उपाशी.
ठिकाणी दिसून आले आहेत.
आणि आणि त्यांचा खर्च येणं, गाडी भाड्याचा खर्च होत आहे.
कॅमेरामॅन नुमान सोबत मी इसाक पटेल, NCN news TV Deglur.